हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. घरातली अर्धी कामं झालेत, अर्धी राहिलेत. आज सगळं काही निवांत चालू आहे. तृषा कारण घरी आहे, तिला सुट्टी आहे, त्यामुळे सगळं काही निवांत रिलॅक्स चालू आहे.
काय म्हणते? <laughs> ऍक्शन कसे? गेट लावून जा, उघडा नका ठेवू. बापरे, काय गुत्ते. ऋषिकेश आलाय, चहा ठेवते त्याला आता. आणि इथे शेंगदाण्याचं बेसन केले आपण, उकळायला टाकलं होतं आणि मी एडिटिंग करत होते. रात्री जमलंच नाही एडिटिंगला, त्याच्यामुळं ब्लॉग एडिट करत होते. तर पूर्ण बेसन आहे ना उतू गेले, आता हे क्लीन करावं लागेल. ते कशाला घेतले लोटी? पाणी प्यायचंय का तुला? चला चहा बनव. नको पाणी. त्याला लागतो प्लेटमध्ये चहा, कपमध्ये चहा नाही लागत. आता मग प्लेटमध्ये देऊयात. तृषा, पाणी खेळतेस का? मला कपडे वॉश करायचेत, कपडे धुवायचेत मला. धरे ते नीट कर, त्याच्यावरती ठेवते. ते सांडून टाकला, लक्ष ठेव. एवढे कपडे आहेत पण काही विलाज नाही आता, हातानेच त्याला धुवून घ्यावे लागणार आहे, कारण लाईट टिकत नाही. लाईट ये जा करते खूप, कारण खांबांचं वगैरे काम चालू आहे. मग ते गुंतून बसतात मशीनमध्ये, दिवस दिवस त्यातच राहतात. त्याच्यापेक्षा पटकन हाताने कपडे धुवून घेतलेले बरे पडतात. भिजत टाकले होते मी कपडे. आता घेते हे पटपट आवरून, विलाज नाही त्याला. टब भरायला लावलं होतं, झालंय पाणी स्टोअर करून असतंच आपलं बाथरूममध्ये. आम्हाला दोघींना मस्तपैकी जेवायला घेतलंय मी, तृषालाही दिलंय, मलाही घेतलंय. मस्तपैकी शेंगदाण्याचं बेसन, शेवग्याच्या शेंगा आणि भात. चला जेवा मग. Yummy yummy. हे काय केले ते? पेन्सिल. तिखट शेंगा आहेत, एकदम मसाल्यातल्या आहेत, तरी पण मस्तपैकी ते खायचं काम चाललंय. फार आवडतात तिला शेंगा आणि सगळ्याच गोष्टींची आपण तिला सवय लावली आहे खायची, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही कोणत्याच भाजीसाठी. होतंय का फिनिश? संपतोय का भातू? संपतोय? Very good girl. Last bite आता तो खाऊन टाका, मग फिनिश होणार प्लेट.
एडिटिंग करायचं आहे मला, थोडंसं एडिटिंग बाकी आहे म्हटलं तर निवांत आहे, तर टाईम पण आहे. तृषा पुढे छान कार्टून बघेल आता. ब्लँकेट दे बोलली, तिचं ब्लँकेट तिला दिलंय आणि मी मग एडिटिंग करेल. इथे झालं फिनिश? <laughs> Very good.
बघा माझी कसं झालं बघा.
हो मस्त मस्त मस्त, गुड गर्ल. किचन वरती ठेव किंवा बेसिंग मध्ये टाका. आता आहे ना तिने भरपूर टीव्ही बघितलाय आणि आता मी टीव्ही बंद करणार आहे कारण झोपायचा टाइम झालेला आहे. आता बघा कशी रडते. चलो आता टीव्ही होणार बंद. चला ब्लँकेट घ्या.
चॉकलेट
चॉकलेट ओके.
गेली गेल्याचे
जेली चला ब्लँकेट घ्या. बापरे बापरे, माझे केस बघ कसे झाले, कसे झाले, हा कसे झालेत माझे केस, हे
नाही का माझे लॅश बघ कसे झाले,
कसे झाले.
कसे झाले.
अगं माझं बाळ आता मांडीवरती मावत नाही ग. आता मांडीवरती मावत नाही ग बाळ. मोठं झालं का? मोठं झालं का? बघ मांडीच्या बाहेर चाललंय ग. कुठे चाललंय? मांडीच्या बाहेर. चला आता झोपायचं बाई पटपट. साऊथ चॉकलेट चल फिनिश कर. पाणी पी, पाणी पी, पाणी पी. औषध पाजला तर झाकून दे. औषध पाजलं तर तृषाला, कारण सर्दी झाली आहे, तिचा आवाज चेंज झालाय. झोपताना औषध पाजलं ना दुपारी आणि रात्री, मग जरासा फरक पडतो. बस बाबू खूप नको पिऊ. ओके चलो झोपा. कोण उठलं रे, कोण उठलं रे?
उठलंच नाही.
उठलंच नाही. मग मला कसं दिसतंय रे उठलेलं? मग आम्ही जातो आता. तू उठली नाही मग आता आम्ही जातो.
मी उठली आहे.
आता कशी उठली?
उठली नाही, मी उठली नाही,
वा.
उठली नाही, उठली नाही, उठली नाही.
गुड इव्हिनिंग पुन्हा एकदा. तर इव्हिनिंगचा छान टाइम झालेला आहे. तृषाची छान झोप झाली, तिच्यासोबत खूप मस्ती केली मी, इतकी मस्ती केली ना आत्ता. आणि छानपैकी आता मग चहा ठेवलाय. इव्हिनिंग आणि मॉर्निंग, हो बोल ना, इथे किचनमध्ये. इव्हिनिंगला आणि मॉर्निंगला ना सध्या असं ब्रेड आणि त्याला मस्तपैकी तूप लावून खाऊशी वाटतं. मिलनला आत्ताच कॉल केलेला की तुम्ही येताना ब्रेडचं पॅक घेऊन या. छान चहा ठेवलाय. चहा प्यायला नको वाटतो कारण गरमी खूप आहे. त्यासोबत खायला असेल ना असं ब्रेड वगैरे की मग. आणि तृषाला पण ब्रेड ऑमलेट करायचं आहे डायरेक्ट. हे असं बनवून ठेवते मी आणि त्याच्यामध्ये ब्रेड असे काय म्हणतात डीप करून ते डायरेक्ट फ्राय करायचे. असं काहीसं तिच्यासाठी पण खाऊ रेडी करायचं आहे. मिलनचं यायचीच वाट बघते, आता गॅस बारीक करते. परत काय नखरे चाललेत, मस्ती संपतच नाहीये. काय होतंय, काय होतंय?
पाणी
पाणी पिलं, हेडमधून पाणी येतं. घे चल पिऊन. Good girl. Call केलता मी आत्ताच,
मी पण केलता.
मी नाही उचलला. तेव्हा ते आवाज देते
कोण?
मॅडम.
का?
कोण आवाज द्यायचे तुम्हाला दुसरं?
काय?
कुठे गेली?
पुण्याला. पुण्याला. हा हो.
काय म्हणते? केली केली. काय का काय आंघोळ ना केली की मग केली की आंघोळ. ओ तुम्ही खाणार आहे का ब्रेड? तुम्ही जेवले का? काय काय खाल्लं? अंडा करी. काय खा म्हणती? सलाड.
हे म्हणतात टीचर पंखा.
पंखा.
पंखा बोले पप्पा, पंखा बोले, पंखा बोले, मोबाईल बोले.
तूच म्हण.
मोबाईल बोले, मोबाईल बोले. आणि ते असं असं चालत होतं कसं.
<laughs> आत्ता चांगला स्टंट केला होता.
असं करत.
दे दे ना, दे ना.
आणि चालणार कसं?
थांब. दे पाय तुझं.
तिला उलट बसायचंय त्याच्यावर.
असं चालत होतं.
दाखव परत कर.
ऐ पडशील. काय लाईट बिल आलंय? लाईट बिल आलंय त्या दिवशीच. ते पोरा लक्षात नाही मला सांगायचं. हे बघ ही पोरगी, तिला शूज घातले का? तू घातले का? गाडी व्यवस्थित जागेवरती ठेवत जा ग. काय?
घेतले पैसे?
घरी पप्पा पण आले होते इव्हिनिंगला, की तृषाकडे असते त्यांची 4-5 दिवस झाले की तृषाकडे चक्कर टाकतात, थोडीशी गप्पा मस्ती होती. आणि आत्ता इव्हिनिंगचं टायमिंग आहे, तर आपल्याला जायचं आहे सगळ्या पोरांना घेऊन गार्डनला. तर हा रौद्र अजून आरव टिलू ते दोघांना पण घ्यायचं आहे शिरूरमधनं.
तर त्या असे सगळ्यांना घेऊन मग म्हटलं थोडंसं गार्डनला जावं, कारण तृषाचं चाललंच होतं आणि भरपूर दिवस झाला आपण तिला नेलंच नव्हतं. नाही तर 15 दिवसांनी एक चक्कर गार्डनला असतीच. आणि तसं आपल्या गावामध्ये गार्डन नाही आहे, गार्डनला न्यायचं म्हटलं आपल्याला शिरूरला जावं लागतं. आपल्या गावापासून शिरूर 12 किलोमीटर आहे. तर मग नेतो आपण तृषाला तसंही, पण आज मुलं होते तर मग मुलांनाही घेऊन जायचं होतं. तर आणि त्रिशालाही फोन केला, तृषाची फ्रेंड त्रिशा, तर ती तिच्या मामाच्या घरी होती, इकडे शिरूरमध्ये नव्हती, त्याच्यामुळे तिला आणलं नाही, नाहीतर ती पण आली असते आत्ता.
अरे गार्डन क्लोज झालं की काय? काय झालंय? काय झालंय का? ते जसे खेळतात तसं खेळला ना तू,
अरे अरे तुला नाहीत का आता?
घाबरायचं नाही, स्ट्रॉंग बच्चा आहे तू.
ए नाही तुला का आता?
जा जा, ते बघ गेले बघ, ते कार्टून आहेत बर का. जा ना तृषा, नाही जा
मला काय घालायला
जा ना अरुदा, टिलू जा जा बस. हे हे चढ फक्त, ते चढ फक्त, जा जा.
नाही जाणार.
हा ते चढ फक्त तिथपर्यंत.
चालणार.
बॉटल आपली बघा बर का, फक्त इथपर्यंत जा, तिथपर्यंत जा तृषा, तुला पुढे नाही जात.
चल, मी आहे ना, सगळं आपण दोघं सोबत.
नाही नाही जाणार ती.
इथं बसतो आपण, चल.
रौद्र स्लो बरं, पाय बी निसटेल, व्यवस्थित बघ. एकदम वरती नको ना जाऊ रौद्र, पडशील ना.
रौद्र नको जाऊ, खरंच नको जाऊ.
अरे अरे तुझं तू ये परत खाली आहे बाबू. काय काय टिलू नाही, मला वाटलं आरव आवाज देतोय. काय झालं?
तिकडे घसरगुंडी आहे, तिकडे जाते ती.
जा मग सांगा त्यांना, तुम्ही खेळा ना. आरवची होती का? घरी राहिलेली होती का ती? गरम असेल गरम, पुढे घे ना प्लेट मग. रौद्र झोप आली का? मग काय होतंय?
गरम बरं का? अरे
काय पाहिजे त्याला? गाडीत थंडगार पाणी आहे.
आरुला दे, आरुला दे. आरुल, मी पाणीपुरी खाणार आहे ना? आरू, खा, गरम आहे.
काय बेळ काय बेळ सांग तुला.
ठेचलंय, खूप तिखट आहे जास्त.
मी काय ते सांग तुला.
आणलं का? अरे वा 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 वा.
मी बसू का?
आईस्क्रीम साठी ना. तृषा, रोडला पळू नकोस, इकडे हो कडेला. चला आतमध्ये हो, इकडेच हो ना.
पेढे वाटून गावात आज.
बसा बसा, चला. बाहेर मस्त पोटोबा केला रौद्रला. रौद्रने काही खाल्लं नाही, कारण घरी त्याला बिर्याणी होती. मग म्हटलं की मला घरी जाऊन बिर्याणी खायची, त्याची खूप फेवरेट बिर्याणी. मग आता आपण चाललो होतो आरवला आणि टिलूला सोडवायला घरी. उतरा उतरा उतरा.
अरे टाटू.
इकडनं काच खाली होईल ना. चला, बाय बाय कर, बाय कर ना.
टॅटू.
बाय. तसं असं मुलांना नेलं ना की तृषाला पण छान वाटतं आणि एन्जॉय होतो सगळ्यांचाच. त्यानंतर मग गावात आलो, रौद्रला सोडलं आणि त्यानंतर आपण घरी जायला निघालो. तर घरी जाण्यासाठी मला कॉफी संपली होती घरी, तर मग म्हटलं कॉफीच्या पुड्या असल्या ना, सध्या तरी मी पित नाही कॉफी, पण असल्या की मग जरा बरं पडतं. मग तिथे बांबू दिसले तृषाला आणि मला. आम्हाला दोघींनाही बांबू खूप आवडतात बरं का. त्याला बांबूच म्हणतात ना, इकडे तरी आम्ही बांबूच म्हणतो, अशा बॉबॅन टाईप असतं ते मोठं. आणि मग मिलनला बोललं की ते आमच्या दोघींसाठी घेऊन या. तर मुलांसोबत आजचा दिवस आहे ना खूप छान गेला, तृषालाही छान वाटलं आणि मलाही छान वाटलं. तर फार लेट झाले आता, तर आपल्याला घरी जायचं आहे. घरीतनं पुढेच आहे आपलं 5 मिनटाच्या अंतरावर. तर चला, असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि खूप रात्र झाली, त्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.